ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
वाद टोकाला, राष्ट्रवादीसोबत लढणार नाही, शिंदेंच्या आमदारांची रोखठोक भूमिका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी महायुतीमधील वाद शिगेला पोचला. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आमने सामने आले. भरत गोगावले आणि महेंद्र दळवी यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेससोबत लढणार नसल्याचं स्पष्ट केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर गंभीर आरोप केले. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी सुनील तटकरे यांचा चीटर फॅमिली म्हणून उल्लेख केला. महेंद्र दळवी नक्की काय म्हणाले? आपले नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशावरून आपण सुनील तटकरे यांना निवडून आणलं, परंतु निवडून आल्यावर त्यांनी आपला रंग दाखवला. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका आपण महायुती म्हणून लढणार आहोत, परंतु त्यात सुनील तटकरे किंवा राष्ट्रवादी नसेल, असं अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी स्पष्ट केलं. मंत्री भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त अभिचिंतन सोहळ्यात ते बोलत होते. दळवी यांनी तटकरे यांचा चीटर फॅमिली असा उल्लेख करीत अंतुले साहेबांपासून ते सर्वसामान्य कार्यकर्त्याला ज्याने फसवलंय त्याला रायगडच्या राजकारणातून हद्दपार करण्याचं आव्हान दळवी यांनी केलं. मालकत्व आणि पालकत्व असा उल्लेख करीत पालकमंत्री पदावरून देखील दळवी यांनी तटकरे यांच्यावरती टीका केली. महायुती नाही तर युती, गोगावले काय म्हणाले? आपल्या अभिचिंतन सभेला उत्तर देताना मंत्री भरत गोगावले यांनी कोकणात महायुती नाही तर युती असा उल्लेख करीत राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांना वगळून मंत्र्यांचं गणित मांडत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सज्ज होण्याच्या सूचना केल्या. यावेळी नॅपकिन विषयावरून त्यांनी सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधत वेटर खांद्यावर नॅपकिन घेत असल्याची टीका केली. टीका करा, आम्ही त्याला भीक घालत नाही, असा इशारा देखील गोगावले यांनी दिला. लोकसभा निवडणुकीत रक्ताचं पाणी करून फिरल्याचा उल्लेख करीत महाडमध्ये पडलेल्या मतांची गणितं मांडत असताना आदितीच्या श्रीवर्धन मतदारसंघात मतं कमी का पडली याचा हिशोब करण्याचा सल्ला गोगावले यांनी तटकरे यांना दिला. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.